मी माझ्या पतीसोबत हॉस्पिटलच्या मीटिंग एरियामध्ये बसले होते आणि खूप अस्वस्थ होते. माझा नवरा माझ्याकडे डोळे वटारून बघत होता. मी त्याच्याकडे एक नजर टाकली आणि लगेच दूर पाहिले. मला तिथे खूप अस्वस्थ वाटत होते. या दवाखान्यात पुरुष डॉक्टर उपचार देतात हे मी ऐकले होते. मी पुरुषांकडून असे उपचार कसे करून घेऊ शकते? मी त्या उलझनमध्ये होते. मला काळजी वाटत होती की तो मला कसा प्रश्न करेल, तो काय बोलेल आणि मी त्याला कसे उत्तर देऊ शकेल हे मला माहीत नाही. मी माझ्या पतीला एका महिला डॉक्टरकडून उपचार करून घेण्यास सांगितले होते. पण ते म्हणाले की या डॉक्टरच्या हातात जादू आहे असे मी ऐकले आहे. आजपर्यंत त्यांनी जितक्या महिलांवर उपचार केले त्यापैकी तो एकदाही अपयशी ठरलेला नाही. परंतु मी खूप काळजीत होते. मी माझ्याच गोंधळात गुरफटलेले होते. तेव्हा अचानक वेटिंग रूममध्ये नर्स आली आणि तिने विचारले, मिसेस पंकज कोण आहेत? माझा नवरा म्हणू लागला की ती माझी बायको आहे. मी पंकजचा हात धरला. तोही माझ्या पाठीशी उभा राहिला. परंतु नर्सने सांगितले की डॉक्टर रुग्णाला तपासतात, रुग्णासोबत कुणालाही आत जाण्याची परवानगी नाही. हे ऐकून मी आणखीनच घाबरायला लागले. पंकजने माझ्यासोबत डॉक्टरकडे जावे अशी माझी इच्छा होती. पंकजने माझा हात सोडला आणि मला समजावून सांगू लागला की डॉक्टरांनी सांगितलेल्या सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐक आणि त्याला योग्य ते उत्तर दे. घाबरण्याची गरज नाही. पण मी खूप अस्वस्थ होते. मी लेडी डॉक्टरांशी बोलू शकले असते. कोणत्याही मेलशी मी बोलू शकत नाही. पुरुष डॉक्टरांनी स्त्रियांवर उपचार करणे कितपत योग्य आहे हे मला समजत नाही. मोठ्या शहरांमध्ये या गोष्टी चुकीच्या मानल्या जात नसल्या तरी मी खेडेगावातील होते. आता लग्नानंतर ती पंकजसोबत शहरात राहू लागली होती. पण मी खेडेगावाची असल्याने मला खूप संकोच वाटत होता. मी त्या नर्सला घेऊन डॉक्टरांच्या खोलीत पोहोचले. नर्स मला डॉक्टरांच्या खोलीत घेऊन गेली. डॉक्टरांना समोर पाहून मला काहीसे आश्चर्य वाटले. माझ्या पतीने याच्याबद्दल सांगितले होते की ते खूप जुने डॉक्टर आहेत. आजपर्यंत त्यांच्या हातून एकही केस बिघडलेली नाही. मला वाटत होतं डॉक्टर म्हातारे असावेत. होय, पण तो तर तरुण डॉक्टर होता. हा पंकजच्याच वयाचा होता. मला पाहून त्याने मला समोरच्या खुर्चीवर बसण्याचा इशारा केला. मी समोर बसताच त्यांनी नर्सला सांगितले की रूमच्या बाहेर जा, मला पेशंट तपासायचा आहे. परिचारिका खोलीतून बाहेर पडताच डॉक्टरांनी दाराला नीट कुलूप लावा असे सांगितले. हे ऐकल्यानंतर माझे हृदय अधिकच अस्वस्थ झाले होते. नर्सने हसून दार लावून घेतले आणि खोलीबाहेर गेली. सुरुवातीला डॉक्टरांनी माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत अतिशय काळजीपूर्वक पाहिले. मग त्याने मला विचारलेला प्रश्न ऐकून मी शरमेने पाणी पाणी झाले होते. डॉक्टरांनी विचारले, लग्न होऊन किती वर्ष झालीत? मी चार म्हणाले.
त्यानंतर त्याने पतीसोबतच्या नात्याबाबत विचारणा सुरू केली. पतीसोबत संबंध करताना तुम्ही आनंदी होता की नाही? या प्रश्नाला काय उत्तर द्यावे हेच समजत नव्हते. शरमेने माझे डोळे खाली झाले होते. डॉक्टरांनी पुढचा प्रश्न विचारला, तुम्ही किती दिवसांपासून गरोदर राहण्यासाठी औषधे वापरत आहात? मी म्हणाले, गेली दोन वर्ष. आणि डॉक्टरांनी विचारले, तुम्हाला यापूर्वी कधी गर्भधारणा झाली होती का? मी म्हणाले की लग्नाच्या एक वर्षानंतर मी गरोदर राहिले होते, पण मी त्या मुलाला जन्म देऊ शकले नाही, कारण ते मूल जन्मापूर्वीच मरण पावले. मी डॉक्टरांपासून मुद्दाम सत्य लपवले होते. जगात येण्याआधीच माझ्या गर्भात माझ्या पहिल्या मुलाची हत्या कशी झाली हे मी डॉक्टरांना समजावून सांगू शकले नाही. माझे ऐकून तो म्हणू लागला, ठीक आहे. मग काही वेळाने तो म्हणाला, समोर बेडवर झोपा, मला तुला तपासायचे आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणाले की मी तुमच्याकडून अशी तपासणी करून घेऊ शकत नाही. माझे म्हणणे ऐकून तो काही वेळ माझ्याकडे बघत राहिला आणि मग हसायला लागला आणि विचारले, का, काय झालं? आपण पुरुष डॉक्टरांकडून उपचार घेण्यासाठी आले आहात हे माहीत नाही का तुम्हाला? त्याच्या बोलण्यात एक व्यंग्य मला जाणवला. मी म्हणाले की तुम्ही इथे एक लेडी डॉक्टर ठेवायला हवी होती. तो म्हणू लागला की आता तुम्ही मला शिकवाल की मी माझ्या पेशंटची काळजी कशी घ्यावी आणि कशी करू नये आणि मी काय करावे आणि काय करू नये. ते म्हणाले की येथे येणाऱ्या प्रत्येक महिलेची मी तपासणी करतो. त्यांच्यापैकी कोणाचाही कधीही आक्षेप नव्हता. जर तुम्हाला एवढाच आक्षेप होता तर तुम्ही इथे यायला नको होते. तुम्ही माझा वेळ विनाकारण वाया घालत आहात. असे म्हणताना डॉक्टरांनी समोरच्या टेबलवर ठेवलेली बेल वाजवली आणि नर्स खोलीत आली. कदाचित दरवाजाची चावी बाहेर असावी, त्यामुळेच तिने कुलूप उघडले होते. डॉक्टरांनी नर्सला यांच्या पतीला आत बोलवा असे सांगितले. काही वेळाने पंकज नर्ससोबत आत आला. डॉक्टरांनीही त्याला समोरच्या खुर्चीवर बसवण्याचा इशारा केला. डॉक्टर म्हणाले की तुमची पत्नी माझ्याकडून चेकअप करायला तयार नाहीत. मी इथे लेडी डॉक्टर ठेवायला हवी होती असे त्या म्हणत आहेत. बघा, तुम्हाला जर उपचार करायचे नव्हते तर माझा वेळ वाया घालवायची काय गरज होती? हे ऐकून पंकजने माझ्याकडे संतप्त नजरेने पाहिले. डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही त्यांना तुमच्यासोबत परत घेऊन जाऊ शकता. आधी तुम्ही तुमच्या बायकोचे मन तयार करा की त्यांना त्यांच्यावर माझ्याकडून उपचार करायचे आहेत की नाही. जेव्हा आपण आपल्या मनाशी सहमत असाल तेव्हा आपण त्यांना इथे आणू शकता. हे ऐकून पंकजने रागाने मला उठण्याचा इशारा केला. मी शांतपणे डोळे खाली करून खोलीबाहेर पडले. सर्व मार्ग वाहन चालत असताना पंकज मला त्याच गोष्टी सांगत होता की गेली चार वर्षे मी तुझ्यावर खूप उपचार केले, पण तू गरोदर राहू शकली नाहीस आणि मी सर्वत्र निराश झालो. त्या डॉक्टरांची हमी आहे की त्यांच्या उपचाराने उपचाराची हमी मिळते आणि केस कधीच बिघडत नाही, म्हणूनच मी तुला इथे आणले होते.
पण तुझे तर नखरेच सुरू झाले आहेत. शेवटी तुला काय हवे आहे? बघ, तू अशीच वागत राहशील तर मी तुला जास्त काळ सहन करू शकत नाही. मी तुला माझ्या आयुष्यातून हाकलून देईल. मला माझ्या कुटुंबासाठी कोणत्याही किमतीत वारस हवा आहे आणि तुला माहीत आहे की मला मुलाची नितांत गरज आहे. मला यावर्षी माझे स्वतःचे मूल हवे आहे. पंकजच्या तोंडून हे शब्द ऐकून मी वेदनेने पंकजकडे पाहिले. मी म्हणाले, पंकज, मी लग्नानंतर काही महिन्यातच गरोदर राहिले होते. त्यावेळी तू माझा छळ का केलास? तू माझा गर्भपात का केलास? त्यामुळे सर्व समस्या निर्माण झाल्या आहेत. जर मी मुलाला जन्म देऊ शकले नाही तर तो तुझा दोष आहे, माझा नाही. आणि आता तुला माझ्यावर पुरुष डॉक्टरांकडून उपचार करायचे आहेत. मला आज रागाचा बांध फुटल्यासारखं वाटत होतं. मी पंकजला स्पष्ट सांगितले होते की मी कोणत्याही मेल डॉक्टरांकडून असे उपचार करून घेणार नाही. माझे म्हणणे ऐकून पंकजने गाडीचा वेग वाढवला. माझे मन आधीच घाबरले होते. मला माहीत आहे तो रागाच्या भरात हे कृत्य करत होता, म्हणून मी गप्प झाली आणि खिडकीबाहेर पाहू लागली. मी घाबरत होते कारण तो खूप वेगाने गाडी चालवत होता. पण मला भीती वाटली म्हणून मी त्याला गाडीचा वेग कमी करायला सांगितलं तर तो आणखीनच वाढवेल. तो खूप भावूक झाला होता. या चार वर्षात मी त्याला चांगलेच ओळखले होते की माझ्या कोणत्याही गोष्टीवर आक्षेप केल्याने पंकजला राग येत असायचा आणि रागाने तो वेडा होतो आणि मग त्याला काहीच दिसत नाही. आणि मी पंकजचा राग सहन करण्यास भाग पडले. त्या दिवशी माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी अतिशय गरीब कुटुंबातील होते आणि मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी असले तरी एकुलत्या एक मुलीला जे लाड प्रेम मिळायला हवे ते मला मिळाले नाही. घरात आनंद असेल तेव्हाच मुलाचे लाड होतात. मी आमच्या घरात नेहमीच गरिबी पाहिली होती. मी खूप लहान असताना माझ्या वडिलांचा अपघात झाला होता आणि या अपघातात त्यांना दोन्ही पाय गमवावे लागले होते. माझी आई लोकांच्या घरी काम करून पैसे कमावून आणायची तेव्हा आमच्या घरात चूल पेटत होते. बाबांचा जीवन जगण्याचा उत्साह मावळला होता. ते घरात गुदमरत राहत होते आणि जेव्हा मी पंधरा वर्षाचे होते पप्पांनी या जगाचा निरोप घेतला होता. माझी आई पूर्वी जे काम करायची, वडील गेल्यानंतर तिला तेच काम करायचे होते, कारण घरात कमावणारे कोणीही नव्हते आणि ती कमावून मला वाढवत होती. मी पाचवीनंतरच माझे शिक्षण सोडले. मला अभ्यासात फारसा रस नव्हता. माझ्या आईने माझे शिक्षण करून माझ्या पायावर उभे राहण्यासाठी खूप प्रयत्न केले असले तरी मला अभ्यासात रस नव्हता. घर आपलंच होतं त्यामुळे फारशा अडचणी आल्या नाहीत. आईला जे काही पैसे मिळायचे ती त्या पैशातून कसे तरी माझी फी भरायची आणि तिला मला पुढे शिकवायचे होते. ती मला समजावून सांगायची की शिक्षणाशिवाय जीवन काहीच नाही. आई म्हणाली की जसे तसे माझे आयुष्य मी जगले आहे, पण मला तुला आनंदी आयुष्य द्यायचे आहे. तुझे शिक्षण पूर्ण असेल तर तू स्वतःच्या पायावर उभी राहशील आणि कोणावरही अवलंबून राहणार नाही. पण माझे मन कधीच अभ्यासात लागले नाही. आई कामावर गेल्यावर मीही मैत्रिणींसोबत फिरायला जायचे. आता आईनेही मला अभ्यासाचा त्रास देणे बंद केले, कारण तिलाही समजले होते की मी आता अभ्यास करणार नाही. आता आयुष्य असेच जाऊ लागले आणि मी वीस वर्षाची झाले. आईची एक मैत्रीण होती जी लग्नानंतर शहरात राहू लागली होती. आईच्या मैत्रिणीचे माहेर आमच्या गावात होते. एकदा ती तिच्या आईवडिलांच्या घरी आली.
तेव्हा ती मला भेटायला आली आणि तिचा एकुलता एक मुलगा पंकजसाठी तिला मी आवडली. तरी माझ्या आईने तिला सांगितले आमच्याकडून तिला काहीही मिळणार नाही. पण आईच्या मैत्रिणीला मी खूप आवडली होती आणि तरीही तिला आईचे ओझे हलके करायचे होतेच, कारण आई आता आजारी राहू लागली होती. म्हणून तिने माझे लग्न तिच्या मुलाशी पंकजशी केले. पंकज आणि माझे लग्न होऊन पाच महिने झाले होते की माझी आई या जगातून गेली. मी विचाराच्या दुनियेत हरवले होते की मला अचानक धक्का बसला, कारण गाडी जोरात ब्रेक मारून घराबाहेर थांबली होती. माझे डोके जवळजवळ माझ्या समोरच्या बोर्डवर आदळणार होतेच. मी खाली उतरण्याआधीच पंकजने गाडीतून खाली उतरून कारचा दरवाजा मोठ्या ताकदीने बंद केला आणि घराचा दरवाजा उघडण्यास सुरुवात केली. हे पाहून मला समजले होते की आज माझी पुन्हा शामत आली आहे. मला वाटते की ही व्यक्ती वेड्या रुग्णासारखा दिसत होता. लग्न झाल्यापासून माझ्या जीवनात आनंद नव्हता. काय केव्हा घडेल आणि या माणसाच्या स्वभावाच्या विरोधात जाईल आणि तो माझे जीवन नरक बनवेल. मी घरी पोहोचताच त्याने मला हाताशी धरले आणि ओढत ओढत खोलीत नेले. त्याने मला बेडवर जोरात ढकलले आणि म्हणाला की, तू तुझी जीभ खूप वापरले आहेस. मला ते फारसे आवडत नाही हे तुला चांगलेच माहीत आहे. तरीही आज मी तुला क्षमा करतो. आतापासून माझ्यासमोर नम्रपणे वाग आणि माझे म्हणणे मोकळेपणाने ऐक. उद्या मी तुला पुन्हा त्या डॉक्टरकडे घेऊन जाईल आणि तुला शांतपणे त्याच्याकडून स्वतःची तपासणी करून घ्यायची. पंकज ज्या पद्धतीने मला हे रागाने सांगत होता त्यावरून मला माहीत होते की की मी जर त्याचे म्हणणे नाकारले तर तो माझ्या तोंडावर चापट मारेल. तो तसाच होता. हट्टी, वेडा. त्याला रागात काही दिसत नव्हते. म्हणून मी पण तोंड बंद करून ठेवले होते आणि काही बोलले नाही. दुसऱ्या दिवशी तो मला पुन्हा त्या डॉक्टरकडे घेऊन गेला. मी त्या डॉक्टरांच्या खोलीत गेल्यावर तो माझ्याकडे बघून हसायला लागला. पण तो म्हणाला, बेडवर झोपा. मी शांतपणे बेडवर पडले होते. त्यानंतर त्याने खोलीचा लाईट बंद केला. तेव्हा मला धक्काच बसला. दिवे बंद करून तो माझे असे कसले चेकअप करण्याचा प्रयत्न करत आहे असा प्रश्न मला पडू लागला. मी म्हणाले, तुम्ही दिवे का बंद केलेत? माझा तपासणीचा हाच प्रकार आहे असे तो म्हणू लागला. एवढे बोलून डॉक्टर माझ्याकडे आले. त्या खोलीत थोडा उजेड होता. तोही बहुधा खिडकीतून येत असावा. मला खूप चिंता वाटत होती आणि माझ्या हृदयाचे ठोके खूप वेगवान होत होते. आता तो माझ्या खूप जवळ आला होता आणि त्यानंतर त्याने माझ्यासोबत. जेव्हा माझे पंकजशी लग्न झाले तेव्हा ते दोघे आई आणि मुलगाच होते. पंकजला भाऊ किंवा बहीण नव्हते. त्याचे वडीलही हयात नव्हते. माझ्या सासूबाई खूप छान होत्या. पण पंकजचा माझ्याबद्दलचा दृष्टिकोन कधी आग तर कधी पाण्यासारखा होता. त्याचा मूड पाहून मी अस्वस्थ झाले होते. कधी कधी तो माझ्या बोलण्यातल्या मोठ्या गोष्टींकडेही दुर्लक्ष करायचा तर कधी छोट्या छोट्या गोष्टींवरही भांडायला लागायचा. जोपर्यंत माझी सासू हयात होती ती माझ्यासाठी पंकजशी भांडायची. ती म्हणायची, तू या गरीब मुलीच्या मागे का लागतोस? ती तुझ्यासमोर उफ्फही म्हणत नाही. स्वतःमध्ये थोडा बदल आण. आता तुझे लग्न झाले आहे. सतत राग आणि भांडण ही चांगली गोष्ट नाही. लग्न होऊन एक महिना उलटला होता आणि या एक महिन्याभरातच मी पंकजला कंटाळले होते. या एक महिन्यापासून मी अनेक वेळा विनंती करून रडत पंकजला समजावले होते.
जर त्याला एखाद्या गोष्टीचा राग आला आणि मी त्याच्यासमोर रडून हात जोडून माफी मागितली नाही तर तो अजिबात मान्य करत नव्हता. त्याने एक दोनदा माझ्यावर हातही उचलला होता. छोट्या छोट्या गोष्टींवर तो इतका चिडायचा की तो मला मारायचा. कधी कधी म्हणायचा की तू शर्ट नीट प्रेस केलेला नाहीस. कधी कधी तो म्हणायचा की तू चांगला चहा बनवत नाहीस. त्याच्या आवडीनुसार गोष्टी करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न केला तरी तो कोणत्याही प्रकारे सहमत नव्हता. लग्नानंतर अवघ्या काही महिन्यातच मी पहिल्यांदा गरोदर राहिले. तेव्हा पंकजने माझ्यासोबत जे काही केले ते ऐकून कोणाच्याही अंगावर काटा येईल. त्या दिवसात मी गरोदर असल्यामुळे मला सुस्त वाटत होते, म्हणून माझ्या सासूबाई मला जवळच्या दवाखान्यात घेऊन गेल्या. डॉक्टरांनी माझ्या दोन चाचण्या करून घेतल्या आणि मी गरोदर असल्याची चांगली बातमी दिली. ही बातमी ऐकून मलाही खूप आनंद झाला की कदाचित पंकजला जेव्हा ही बातमी कळेल तेव्हा तो सुधारेल आणि माझी काळजी घेईल. पण हा माझा गैरसमज होता. माझ्या सासूबाईंनी ही बातमी पंकजला सांगताच तो अचानक अवाक झाला आणि त्याचे डोळे रागाने लाल होऊ लागले. मला असे वाटले की जणू तो राग स्वतःमध्ये साठवत आहे. तो मनातल्या मनात राग पीत होता. हे पाहून मी घाबरले होते. ही बातमी ऐकून त्याला राग का आला हे मला समजत नव्हते. ही तर आनंदाची बाब होती. मी रात्री खोलीत गेले तेव्हा तो खूप धूम्रपान करत होता. संपूर्ण खोली धुराने भरलेली होती. मी बाजूच्या टेबलावर पाहिलं तर ते विझलेल्या सिगारेटच्या तुकड्यांनी भरलेले होते. मला खोलीत येताना पाहून तो म्हणाला की आपल्या लग्नाला काही महिने झाले आहेत आणि तुला मुलाला जन्म द्यायचा आहे. गावातील निरक्षर स्त्री, किमान जीवनाचा आनंद कसा घ्यायचा ते तरी शिक. आता मला मुलाची जबाबदारी घ्यायची नाहीये. पंकजच्या तोंडून हे सगळं ऐकून मला आश्चर्य वाटलं. मी म्हणाले, पंकज, ही देवाची देणगी आहे आणि ती देवाच्या इच्छेनुसारच घडते. मला हवे किंवा नसेल तर ते होऊ शकत नाही. माझे म्हणणे ऐकून पंकज बोलू लागला, पण माझ्या मर्जीनेच माझ्या मुलाचा जन्म होईल. देवाची इच्छा इथे चालणार नाही. मला पाहिजे तेव्हा तो या जगात येईल आणि माझी इच्छा नसताना त्याला कोणीही जगात आणू शकत नाही. पंकजचे असे शब्द ऐकून मला खूप वाईट वाटले. तो म्हणाला की मला सध्या एकही मूल नको आहे. मला माझ्या लग्नाला दोन वर्ष एन्जॉय करायचा आहे. उद्या मी तुला दवाखान्यात घेऊन जाईल आणि गर्भपात करून घेईल. हे ऐकून मी अचानक पंकजकडे पाहिले. मी बोलले, पंकज, मी हे सर्व करून घेणार नाही. हा गुन्हा आहे. जे मूल या जगात अजून आलेच नाही ते या जगात येण्यापूर्वीच मी त्याचा जीव कसा घेऊ शकते? मला या मुलाला जन्म द्यायचा आहे. पंकज रागाने म्हणाला, तू कोण आहेस हे ठरवणारी? ते माझे मूल आहे. मी निर्णय घेणार. मला अजून त्याला या जगात आणायचे नाही. असे बोलून त्याने दिवा बंद केला आणि झोपी गेला. मी रात्रभर झोपू शकले नाही, कारण तो पुढे काय करेल हे मला माहीत नव्हते. सकाळी पंकजला जाग येण्याआधीच मी उठून खोलीच्या बाहेर पडले होते. मी माझ्या सासूबाईंना सगळं सांगितलं. पंकज खोलीतून बाहेर आला आणि मला दवाखान्यात नेण्यास सांगितले. नंतर माझ्या सासूबाई म्हणाली, पंकज, ती कुठेही जाणार नाही आणि जर तू मुलाचा गर्भपात करण्याचा विचार केलास तर सावध राहा. पंकजने माझ्याकडे रागाने पाहिले. मी घाबरले होते आणि सासूबाईंच्या मागे लपले होते. माझ्याकडे रागाने बघत तो बाहेर निघून गेला. तीन दिवस मी घरी आले नाही.
आता मला पंकजची काळजी वाटू लागली होती, कारण तो रागाने आंधळा व्हायचा आणि काहीही करायचा. माझ्या सासूबाई मला काही बोलत नव्हत्या, पण त्याही अस्वस्थ दिसत होत्या. तीन दिवसांनी पंकज आला तेव्हा त्याने डोळे अजूनही रागाने लाल होते. मी जेवण ठेवल्यावर त्याने ताट उचलून जमिनीवर फेकले होते. तो म्हणाला, माझ्या नजरेसमोरून दूर जा, मला तुझे तोंडही दाखवू नकोस. माझ्या सासूबाई पण हे सगळं नाटक बघत होत्या आणि मला म्हणाल्या की तू खोलीत जा. मी माझ्या खोलीत गेले आणि ढसाढसा रडू लागले. माझ्या सासूबाई पंकजला प्रेमाने समजवत होत्या, पण तो पूर्णपणे गप्प बसला होता. त्याच्या मौनाचा अर्थ मला कळला होता. आता त्याच्या बोलण्यावर आक्षेप घ्यायचा नाही असं मी ठरवलं होतं. तो त्याला जिवंत ठेवो किंवा मारो, हे त्याचे मूल आहे. जेव्हा मला माझे आयुष्य पंकजसोबत इथे घालवायचे आहेच, मग मी माझे आयुष्य त्याच्याशी भांडत घालवू शकत नाही. पंकज रूममध्ये येताच मी त्याला जे काही हवे ते करू शकतोस हे सांगण्यापूर्वी त्याने माझे ऐकले नाही. त्याने मला जमिनीवर ढकलले आणि त्यानंतर पोटात जोरजोरात लाथा मारू लागला. मी ओरडत राहिले आणि रडत राहिले. तो म्हणाला की मला ही समस्या अगदी सहज संपवायची होती, पण तू विसरलीस की तू माझ्याकडे हट्ट धरलास तर तुझे असेच हाल होतील. आता हा गोंधळ मी तसाच संपवतो. माझ्या सासूबाईंनी माझी किंकाळी ऐकली आणि दार वाजवायला सुरुवात केली. माझ्या किंकाळीने संपूर्ण खोली हादरली होती आणि ती माझ्या किंकाळ्या ऐकून अस्वस्थ झाली होती आणि रडत होती आणि दरवाजा वाजवत होती. ती पंकजला विनंती करत होती की कृपया दरवाजा उघड, हा गुन्हा करू नकोस. पण पंकजने खोलीचा दरवाजा उघडला नाही आणि त्याने मला इतका मार दिला की मी पूर्णपणे निर्जीव झाले होते. माझ्या किंकाळ्या इतक्या जोरात होत्या की शेजारच्या अनेक घरांना किंकाळ्या ऐकू येत होत्या. माझ्या सासूबाई खोलीबाहेर उभ्या राहून खोलीचा दरवाजा वाजवत होत्या. ती पंकजला सांगत होती की पंकज, देवाखातर हा अत्याचार करू नकोस, दार उघड, काय करतोयस? पण पंकजने माझ्या आतल्या चिमुरड्याचे अस्तित्व उद्ध्वस्त करेपर्यंत दार उघडलं नाही. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पंकज खोलीचा दरवाजा उघडून खोलीबाहेर गेला. माझी सासू धावतच माझ्याकडे आली, पण माझी अवस्था पाहून घाबरली. मी आजच मरेल असे मला वाटत होते. माझा श्वास सुटायला लागला होता. माझ्या सासूबाई रडत पंकजकडे गेल्या आणि हात जोडून म्हणाल्या, देवाखातर तिला दवाखान्यात घेऊन जा. पण तो दगडासारखा बसला होता. माझ्या सासूबाईंनी रुग्णवाहिका बोलवली आणि मला तिच्यासोबत दवाखान्यात नेले. मी तीन दिवस हॉस्पिटलमध्ये राहिले आणि त्यानंतर घरी परतले. पंकजने माझ्याशी बोलणे पूर्णपणे बंद केले होते. मी पण पंकजशी बोलले नाही. पंकजने माझ्याशी जे काही केले ते पाषाण हृदयाच्या माणसाचा चेहराही पाहू नये असे माझी मनापासून इच्छा होती. आज मला माझ्या चुकीचा मनापासून पश्चाताप होत होता. आईचे ऐकून मी काही शिकले असते तर मला हा दिवस पाहावा लागला नसता. मला त्या माणसाचा चेहराही बघायचा नव्हता. त्याला सोडून मी कुठेही कुठलीही छोटीशी नोकरी करून आयुष्य जगू शकले असते. पण आता मी असहाय्य झाले होते. मी त्या माणसाच्या तुकड्यावर जगत होते. ना माझे वडील, ना आई आणि ना माझं शिक्षण झालं होतं आणि पंकज माझ्या त्याच मजबुरीचा फायदा घेत होता. माझी सासू खूप छान होती. ती माझी खूप काळजी घेत होती.
पण तिचे वयही खूप होते आणि तिला स्वतःला अनेक आजारांनी घेरले होते. एक दिवस पंकज स्वतः माझ्याशी बोलू लागला. मला पंकजशी बोलावेसे वाटत नव्हते, पण मी माझ्या हृदयावर दगड ठेवून बोलायला सुरुवात केली होती आणि मग त्याशिवाय माझ्याजवळ काही पर्यायही नव्हता. मी स्वतःला समजावत होते की जे काही झाले आणि जे मी गमावले ते मला परत मिळू शकत नाही. एक वर्ष पंकज मला मूल नको म्हणून मला नको ते औषध खायला घालत राहिला. त्याच काळात माझ्या सासूबाईंनीही हे जग सोडले. त्यांच्या जाण्यानंतर मला मी पूर्णपणे एकटी पडल्यासारखे वाटले. ती होती म्हणून मला अजून धीर राहत होता आणि पंकज जणू मोकळा झाला होता. कारण कदाचित आधी त्याच्या आईच्या धाकामुळे माझ्याशी प्रेमाने बोलायचा. पण आता त्याला मोकळा लगाम मिळाला होता. आता तो रोज माझ्यावर हात उचलायचा, कधी ओरडायचा तर कधी भांडी फोडायचा. मग एक दिवस त्याने मला सांगितले की आता त्याला मूल हवे आहे. हे ऐकून माझे मन दुःखी झाले. आई बनण्याची इच्छाच माझ्या मनातून हरवली होती. पंकजने मूल हवे आहे असे सांगितल्यावर तो मला देत असलेले औषध मी घेणे बंद केले होते. परंतु तरीही मी गर्भवती झाले नाही. एक वर्ष उलटून गेले होते, पण पंकज मला लेडी डॉक्टरकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी मला सांगितले की तुमच्या पहिल्या गरोदरपणात तुमच्यासोबत अशी काही समस्या झाली होती ज्यामुळे तुम्ही कधीही आई होऊ शकणार नाही. कदाचित माझ्या पतीने माझ्यावर केलेल्या अत्याचारामुळे देवाने मला ही शिक्षा दिली असावी आणि हा आनंद माझ्याकडून हिरावून घेतला होता. आणि मग माझ्यासमोर गुपित उघड झाले की पंकजला मूल का हवे होते. खरं तर माझ्या सासूबाईंनी तिची सगळी मालमत्ता पंकजऐवजी नातवंडांच्या हस्तांतरित केली होती. त्यामुळे पंकजचे जे काही मूल असेल ती संपूर्ण मालमत्तेची हक्काची मालक असेल. पंकजला मूल होईपर्यंत संपूर्ण मालमत्ता सरकारकडे जाईल आणि पंकजला फक्त मर्यादित खर्च देण्यात येईल. एके दिवशी भांडण करताना पंकजने रागाच्या भरात मला हे सांगितले होते आणि मला समजले की त्याला मुलामध्ये अजिबात रस नाही. त्याला फक्त ती मालमत्ता हवी होती जी त्याच्या आईने पंकजच्या भावी मुलाच्या नावावर केलेली होती. आणि मग जेव्हा पंकजला त्या डॉक्टरबद्दल कळले तेव्हा तो मला त्याच्याकडे घेऊन गेला होता. जेव्हा डॉक्टर माझ्याकडे अंधाऱ्या खोलीत आले आणि मला एक इंजेक्शन दिले, त्यामुळे मी बेशुद्ध पडले होते. किती दिवस मी बेशुद्ध राहिले माहीत नाही, पण जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी त्या हॉस्पिटलच्या खाजगी खोलीत होते. माझ्या हातात ड्रीप लावली होती. मला खूप निर्जीव वाटत होते, पण मला काहीच आठवत नव्हते. काही वेळानंतर तोच डॉक्टर खोलीत आला आणि फोनवर कोणाशी तरी बोलत होता. तो म्हणत होता की हो, सर्व काम व्यवस्थित झाले आहे. अहो, तुमची बायको गरोदर आहे आणि नऊ महिन्यांनी मुलाला जन्म देणार आहे. हे ऐकून माझे मन चक्रावले. शेवटी मी किती दिवसांपासून या हॉस्पिटलमध्ये होते आणि किती वेळ बेशुद्ध होते आणि मला काय झाले होते मला काहीच आठवत नाही. मला काय झाले ते समजू शकले नाही. एक मागून एक प्रश्न माझ्या मनात घुमत राहिले होते. जेव्हा त्या डॉक्टरांनी मला शुद्धीवर पाहिले तेव्हा ते हसायला लागले. तो म्हणाला, तुम्हाला कसे वाटतंय? तुम्ही ठीक तर आहात ना? मी त्याच्याकडे रागाने पाहिले आणि मी म्हणाले, तुम्ही आता कोणाबद्दल बोलत होते? कोण गर्भवती आहे? माझे म्हणणे ऐकून डॉक्टर हसले. मी तुमच्याविषयीच बोलत होतो. आता मी तुमच्यावर उपचार करत होतो. मी तुमच्या पतीच्या परवानगीने तुमच्यावर उपचार केले आहेत. मी म्हणाले की किती दिवसांपासून मी बेशुद्ध आहे? तुम्ही काय केले आहे माझ्यासोबत? मला सांगा. कारण लेडी डॉक्टरांनी मला आधीच सांगितले होते की मी कधीच आई होऊ शकत नाही. तुम्ही फक्त तीन दिवसांपासून बेशुद्ध आहात, असे तो म्हणू लागला. आम्ही तुमच्यावर अंतर्गत उपचार केले आहेत. तुमच्या नवऱ्याला उपचार हवे होते आणि ते नैसर्गिक पद्धतीने होणे कठीण होते, म्हणून हे सर्व केले. आणि तुमच्या पतीला जे काही हवे होते ते घडले आहे आणि हे सर्व तुमच्या नवऱ्याच्या परवानगीनेच झाले आहे. हे काय अंधारलेले शहर होतं. असा विचार करून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला पंकजबद्दल तिरस्कार वाटू लागला होता. तो आपला मुद्दा सिद्ध करण्यासाठी किती दूरवर जाऊ शकतो मला याची कल्पना नव्हती. पण त्यानंतर जे घडलं त्याने मला आश्चर्य वाटलं. नऊ महिन्यानंतर मला मुलगा झाला. ज्या दिवशी माझा मुलगा जन्माला आला त्या दिवशी पंकज त्याच्या ऑफिसमध्ये होता. डॉक्टरांनी त्याला फोनवर ही बातमी सांगितली तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी भरधाव वेगाने गाडी चालवत असतानाच वाटेत त्याचा अपघात झाला. ते मूल एक मिनिटही पाहणे त्याच्या नशिबात नव्हते. त्यावेळी त्याचा मृत्यू झाला होता. मला त्याच्या मृत्यूचे दुःख नव्हते. पंकज ज्या प्रकारच्या गोष्टी बोलत असे म्हणजेच तो स्वतःला देवापेक्षा श्रेष्ठ समजू लागला होता. देवाला असे लोक अजिबात आवडत नाही. कारण जीवन आणि मृत्यूवर फक्त देवाचाच अधिकार आहे. पंकजही असेच काहीसे दावे करत होता की जेव्हा त्याला हवे तेव्हा तो आपल्या मुलाला जगात आणू शकतो किंवा त्याला पाहिजे तेव्हा मारून टाकू शकतो. पण जो मनुष्यापेक्षा श्रेष्ठ आहे तो देव आहे हे त्याला माहीत नव्हते. त्याच्या इच्छेशिवाय पानही हालत नाही. मी माझ्या मुलाला छातीशी घट्ट मिठी मारली. पंकज त्याचे पार्थिव घरी आणून त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण माझ्या डोळ्यातून एकही अश्रू बाहेर आले नाही. पंकजच्या मृत्यूने मला धक्का बसला आहे, त्यामुळेच माझ्या डोळ्यातून अश्रू पडत नव्हते असा सगळ्यांनाच वाटत होते. पण मला धक्का बसला नव्हता. पंकजच्या जाण्याने मला दुःख झाले नव्हते. पंकज गेल्यानंतर हळूहळू आयुष्य मार्गी लागलं. मी माझ्या मुलाचे संगोपन करण्यात पूर्णपणे गुंतलेले होते. माझी सासू मरण पावण्याच्या आधीच तिने तिच्या नातवंडांच्या नावावर सर्व मालमत्ता ठेवली होती, जी आता कायदेशीररित्या माझ्याकडे आली होती. आणि माझ्याकडे इतकी मालमत्ता आहे की मी आयुष्यभर बसून खाल्ले तरी मी आरामात जगू शकते. मी माझ्या मुलाला माझ्या आयुष्याचा एकमेव उद्देश बनवला होता. त्याच्यावर असे संस्कार करेल की त्याच्या वडिलांसारखा त्याने वागू नये, त्याने स्त्रीचा आदर करावा असे मला मनापासून वाटत होते, जो त्याच्या वडिलांनी कधीच केला नव्हता. मला आनंद आहे की मी माझ्या मुलाला माझ्या नवऱ्यासारखं बनताना पाहणार नाही. तो एक चांगला व्यक्ती म्हणून या जगात वावरेल असेच संस्कार मी त्याच्यावर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.